राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये छगन भुजबळ यांना वगळण्यात आलं होतं आणि त्यांनी जाहीरप्रमाणे नाराजी व्यक्त केली होती आणि त्यानंतर छगन भुजबळ हे लवकरच बंड पुकारण्याच्या तयारीत आहेत का, अशा चर्चा देखील झाल्या होत्या. आणि अर्थात अशा चर्चा होण्यामागं तशी कारणं देखील होतीच, परंतु जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं सूचक वक्तव्य छगन भुजबळ यांनी त्यावेळी केलं होतं. आणि त्यांच्या या विधानानंतर छगन भुजबळ यांची नाराजी ही उघड उघड आपल्याला बघायला मिळाली. आणि छगन भुजबळ म्हणजे राजकारणामधील मोठं प्रस्थ आणि ओबीसी नेते अशी त्यांची विशेष ओळख. त्यामुळे अर्थातच त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवल्यानं त्यांचं नाराज होणं हे साहजिकच होतं. परंतु सध्या राज्याच्या राजकारणामध्ये जे काही घडतंय किंवा ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्यामध्ये छगन भुजबळ हे कुठेही दिसत नाहीयेत आणि अशातच भुजबळांना अजून एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. नेमकं हे प्रकरण काय तेच आपण बघणार आहोत आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी कल्पेश पाटील आणि तुम्ही पाहतात केडीपी न्यूज. लासलगाव बाजार समिती, ज्याची वार्षिक उलाढाल ही सुमारे दोन हजार कोटी रुपये एवढी आहे आणि ही केवळ महाराष्ट्रात नाही तर आशिया खंडातील इतर बाजारपेठांमध्ये अधिक महत्त्वाचं ठिकाण हे मानलं जातं. आणि या बाजारपेठेमध्ये घडणारं राजकारण आणि सत्तेचा संघर्ष हा लोकांसाठी नेहमीच चर्चेचा विषय ठरत असतो. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये या बाजार समितीमध्ये बऱ्याचशा उलथापालथ झाल्या. दोन एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले जयदत्त होळकर आणि डी के जगताप आता एकाच बाजूने मैदानात उतरले. त्यामुळं राजकारणामध्ये नवा अध्याय सुरू होण्याची चिन्हही दिसायला लागले आणि सभापती पदासाठी डी के जगताप यांचं नाव आघाडीवरती आहे, तर उपसभापती पदासाठी डॉक्टर श्रीकांत आवारे यांची जास्त शक्यता ही वर्तवण्यात येते.
कारण डी के जगताप हे सुरुवातीपासूनच भुजबळ यांचे कट्टर समर्थक आहेत. तर जरांगे फॅक्टरच्या काळामध्ये डॉक्टर श्रीकांत आवारे यांनी प्रचंड रोष पत्करून भुजबळांची साथ सोडली नव्हती. छगन भुजबळ हे लासलगावचे राजकारणातले मोठ्या काळापासून सक्रिय आहेत आणि त्यांचा प्रभाव हा आजही त्या मार्केटमध्ये कायम आहे. भुजबळ यांचा गट सध्या पंढरीनाथ थोरे यांच्या नेतृत्वामध्ये मजबूत बनवलेला आहे. पंढरीनाथ थोरे आणि भुजबळ यांचा राजकीय जाळं हे चांगलंच पक्का आहे. यापूर्वी भुजबळांच्या गटात असलेले काही संचालक हे दुरावले होते, परंतु छगन भुजबळ यांनी त्यांना आपल्या गटात परत आणण्यात राजकीय कर्तब दाखवलंय आणि त्यामुळे भुजबळ यांचा गट आणखीनच मजबूत झाल्याचं दिसतंय. आणि लासलगावच्या राजकारणामध्ये जेव्हा कधीही चर्चेचा विषय येतो तेव्हा भुजबळ यांचं नाव हे पहिल्या क्रमांकावरती घेतलं जातं आणि त्यांच्या समर्थनार्थ कुठलाही निर्णय हे होणं अवघडच आहे अशी चर्चा देखील आहे. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये भुजबळ हे किंग मेकरची भूमिका बजावणार असं देखील बोललं जात आहे. आणि या संपूर्ण गोष्टींमध्ये एक नवीन ट्विस्ट आलाय आणि तो म्हणजे या बाजार समितीची निवडणूक ही अकरा एप्रिल रोजी होणार आहे. परंतु व्यापारी आणि ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी या निवडणुकीवरती आक्षेप घेतलाय. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने निवडणूक लढवायला परवानगी तर दिली आहे, मात्र ही निवडणूक अंतिम निकालाच्या अधीन असेल असा देखील निर्णय देण्यात आलाय. आणि हे प्रकरण नेमकं काय आहे ते आपण आधी जाणून घेऊया. सटाणा बाजार समितीच्या निवडणुकीत व्यापाऱ्यांना व आडत्यांना दोन मतं देण्यात आली होती, परंतु लासलगावमध्ये त्यांना नकार दिला गेला आणि हाच मुद्दा याचिकाकर्ते गांगुर्डे यांनी उपस्थित केला आणि एकाच जिल्ह्यातील दोन संस्थांना वेगवेगळा न्याय का असा सवाल त्यांनी त्यावेळी उपस्थित केला आणि याबाबतची कागदपत्रे हे सादर करण्यासाठी गांगुर्डे यांनी न्यायालयामध्ये वेळ मागितलाय. आणि महत्त्वाचं म्हणजे या याचिकेबाबत अंतिम निकाल हा पंधरा एप्रिल रोजी दिला जाणार आहे.
त्यामुळे भलेही अकरा एप्रिलला बाजार समितीची निवडणूक होणार असली तरी पंधरा एप्रिलच्या सुनावणीकडं सर्वांचं लक्ष लागून आहे. आणि जर का समजा गांगुर्डे यांच्या बाजूने म्हणजे याचिकाकर्त्यांच्या बाजूने जर का निकाल लागला तर भुजबळांसाठी आणि त्यांच्या समर्थकांसाठी आणि त्यांच्या राजकारणासाठी हा एक मोठा धक्का असू शकतो. आणि पंधरा एप्रिलला सुनावणी असल्यानं भले अकरा एप्रिलच्या निवडणुकीनंतर जे कोणी निवडून येतील, म्हणजे भलेही भुजबळांचे कार्यकर्ते आलेच निवडून, तर त्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांवरती निवडणुका रद्द होण्याची भीती आहेच. तरीही सभापती आणि उपसभापती यांची निवड ही रद्द होऊ शकते. तसेच बाजार समितीच्या व्यापारी गटाची ही फेर निवडणूक होण्याची किंवा संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करून पुन्हा नव्यानं निवडणूक प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे या निवडणुकीची सर्वच गणितं ही बदलतील अशी शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळं आधी सत्तेपासून वंचित राहिलेल्या छगन भुजबळ यांना अजून एक धक्का बसेल अशा चर्चांनी देखील आता जोर धरलाय. यावरती तुम्हाला काय वाटतंय? या सर्व घडामोडी पाहिल्या तर खरंच भुजबळ यांच्या राजकारणाला सुरुंग लावण्याला सुरुवात झाली आहे का असं तुम्हाला वाटतंय का? यावरती तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला केडीपी न्यूजला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.